नमस्कार मित्रांनो, मी सागर जगताप, GLOBAL MARATHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तुमच्याकडे गायी, म्हशी यापैकी काही आहे का? किंवा अजून पशुपालन करण्याचा विचार करताय पण सुरू करता येत नाही, किंवा तुम्हाला गोठा बांधायचा आहे पण कमी पैसे पडताय, तर असं काय असेल तर ही माहिती तुमचं पूर्णपणे आयुष्य बदलून टाकणार आहे. कारण सरकारनं अशी एक मस्त योजना आणली की तुम्हाला गोठा बांधायला थेट 3 लाख रुपयांचं अनुदान मिळू शकतं. खरं वाटत नाही ना, पण हे खरं आहे. चला तर मग या योजनेबद्दल सविस्तर माहिती घेऊया. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना पण त्याचा फायदा मिळून जाईल. ही आहे Gaay Gotha Anudan Yojana. शरद पवार ग्राम समृद्धी योजनेखाली ही योजना चालते. योजनेचा उद्देश अगदी सोपा आहे, आपल्या गावातल्या शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावणं आणि पशुपालनाला चालना देणं. असं बघा, गोठा मजबूत असेल तर जनावरांचं आरोग्य सुद्धा चांगलं राहतं, त्याचबरोबर ती दूध उत्पादनही वाढतं आणि त्याबरोबर ती तुमचं उत्पन्न देखील सरळ सरळ वाढत असतं. आता सरकार म्हणतंय तुम्ही गोठा बांधा, खर्च आम्ही करतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, पण किती अनुदान खरंच मिळतं? हे बघा, 1 ते 5 जनावरं असतील साधारणपणे तर 77,000 रुपयांचं अनुदान तुम्हाला मिळतं. 6 ते 10 जनावरं असतील तर 1,55,000 रुपयाचं अनुदान मिळेल. 11पेक्षा जास्त जनावरं असतील तर 2,31,000 रुपयाचा. आणि जर समजा 20पेक्षा जास्त जनावरं तुमच्याकडे असतील तर थेट 3 लाख रुपयांचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. थोडक्यात जेवढी जनावरं जास्त तेवढा फायदा जास्त. आलं लक्षात? पण बघा, कोणालाही पैसे मिळत नाहीत. सर्वात आधी तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असायला पाहिजे. दुसरं म्हणजे स्वतःच्या नावाने जमीन असायला पाहिजे. तिसरी अट काय आहे तर 2 ते 6 म्हशी असायलाच पाहिजे. चौथी अट काय तर अनुसूचित जाती, जमाती, भटक्या जमाती, महिला, अपंग व्यक्ती यांना प्राधान्य जास्त मिळतं. आणि खास बाब म्हणजे काय तर जर शेतात झाडं लावली असतील किंवा मनरेगामध्ये 100 दिवसांचं तुम्ही काम केलेलं असेल तर पात्रता आणखी सोपी होते. म्हणजे मोठं मोठं बंधनं नाहीत, फक्त काही कागदोपत्री गोष्टी पूर्ण कराव्या लागतात. आता कागदपत्रांचा डोंगर दिसला की आपल्या शेतकऱ्यांना धडधड सुरू व्हायला लागतं. पण काळजी करू नका, मी थोडक्यात तुम्हाला समजून सांगतो. पहिलं म्हणजे काय लागेल आपल्याला की आधार कार्ड लागेल. दुसरं काय लागेल तर रहिवाशी सर्टिफिकेट. आणि तिसरं काय लागेल, जातीचं सर्टिफिकेट जर लागू असेल तर.
चौथं काय लागेल? सातबारा उतारा आणि आठ तो कुठं मिळतो हे आपल्या सर्वांना माहिती. पाचवं काय लागेल? जनावरांचं टॅक्स सर्टिफिकेट. म्हणजे काय, तर ते पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडे मिळून जाईल. मनरेगाचं सर्टिफिकेट असेल ते लागेल, बँकेचा तपशील लागेल, त्याचबरोबर ते फोटो लागेल. इतकंच व्यवस्थित लावा, मग अर्ज नक्की मंजूर होतो. अर्ज कसा करायचा आणि <laughs> महत्त्वाचं म्हणजे कुठे करायचा? आता सध्या ऑनलाईन बिनलाईन काय नाही बरं का, आणि ते एक बरं झालं, कारण गावाकडचं नेटचं झंझटच जास्त असतं. फक्त तुमच्या ग्रामपंचायत कार्यालयात जा, अर्ज घ्या, कागदपत्र जोडा आणि ते पंचायत समितीमध्ये किंवा तुमच्या इथं जर अधिकारी असेल तर तिथं सबमिट करा. सगळी पडताळणी झाली की थेट DBTद्वारे तुमच्या खात्यात पैसे येतात. पण लक्षात ठेवा, गोठा बांधताना फोटो काढून ठेवणं जरुरी आहे, नाहीतर अनुदान अडकू शकतं. मित्रांनो, ही योजना म्हणजे फक्त पैसे नाही तर भविष्यातलं इन्व्हेस्टमेंट आहे. गोठा पक्का केला की जनावरं पण निरोगी राहणार आहेत, दुधाचं प्रोडक्शन पण जास्त आणि तुमची इन्कम पण वाढत राहणार आहे. त्यात गावातल्या मजुरांना पण काम मिळतं, शेणापासून ऑर्गॅनिक खत पण तयार होतं. म्हणजे शेती आणि पर्यावरण दोन्हीही गोष्टी फायदेशीर असणार आहेत. तर अजिबात वेळ वाया घालवू नका. आजच ग्रामपंचायतीत माहिती घ्या, अर्ज करा आणि 3 लाख रुपयापर्यंत अनुदानाचा जो फायदा मिळणार आहे तो नक्की उचला. एक छोटा प्रश्न, जर तुमच्याकडे हे 3 लाख रुपये मिळाले तर तुम्ही गोट्यामध्ये कोणती स्पेशल सोय करणार आहात? कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्हाला पण आयडिया मिळेल. पुन्हा भेटू एका नव्या माहितीमधून, तोपर्यंत आपला दिवस आनंदात जाओ. धन्यवाद.